देवळाली कॅम्प परिसरामध्ये वाहतूक नियमावरून झालेल्या मारहाणीमध्ये कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लेविट मार्केट परिसरात वाहतूक नियमाचं काम करत असताना झालेल्या मारहाणीत एका कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास विजय लक्ष्मण गायकवाड हे वाहतूक नियमांचं काम पाहत होते. लेविट मार्केटमधील शारदा हॉटेलसमोर वाहनतळ करून रस्ता अडविल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. याबाबत त्यांनी कारवाई करण्यासाठी गेले असता संतोष प्रकाश निसाळ या व्यक्तीने त्यांच्याशी वाद घालत शिवीगाळ केली. हा वाद आणखीच वाढल्याने निसाळ यांनी हातात लाकडी दांडा घेऊन गायकवाड यांना जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये त्यांच्या पायाला, डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना तात्काळ नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या घटनेनंतर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये आरोपी संतोष निसाळ, बंटी बाविस्कर, विजू गुंजकर व अन्य काही साथीदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र उपचारादरम्यान विजय गायकवाड यांचा 14 ऑक्टोबर रोजी मृत्यू झालाय. या घटनेमुळे देवळाली कॅम्प परिसरामधून हळहळ व्यक्त केली जाते. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी गायकवाड कुटुंबीय व नागरिकांनी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये काही वेळासाठी शवयात्रा आणून निषेध नोंदवला. कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी गायकवाड कुटुंबियांची समजूत काढत आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिले. या दुर्दैवी घटनेमुळे देवळाली कॅम्प परिसरात शोककळा पसरली असून वाहतूक नियमनावर कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न समोर आलाय.
देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर क्रमांक 107/25, दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी हा गुन्हा दाखल होता. यातील पीडित इसम विजय गायकवाड यास तीन इसमांनी लाकडाने मारहाण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल आहे. सदर प्रकरणी गुन्हा दाखल केल्यानंतर यातील तीनही आरोपितांस अटक करून मान्य न्यायालयासमक्ष हजर करून त्याची पोलीस कस्टडी घेण्यात आली होती. आज रोजी विजय गायकवाड यांचं एक महिन्यानंतर जवळपास उपचारादरम्यान ते मयत झालेले आहेत. तरी सध्याची पुढील कारवाई आणि कलमवाढीची कारवाई आमच्याकडनं करण्यात येत आहे. जय हिंद.
Star 24 Fast News Bhaiyasaheb Katare, Deolali camp, Nashik.